नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
इथे खूप नॉईज आहे, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करते आहे. तर आज मी आलेली आहे कोल्हापूरमधल्या शुक्रवार पेठेतल्या पंचगंगा रोडवरच्या श्री कृष्ण सरस्वती दत्त महाराज मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये एक अद्भुत अशी दत्तमूर्ती आहे. तर त्या मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता आतमध्ये पूजा सुरू आहे, त्यानंतर गुरुजी आपल्याला त्या मूर्तीचं वैशिष्ट्य सांगणार आहेत. ही आहे परमगुरुभक्त नामदेव महाराज यांची मठी, श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांचं विश्रांती स्थान. परमगुरुभक्त नामदेव महाराज हे श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचे शिष्य होते. या मंदिरातली दत्तमूर्ती ही साडेतीनशे वर्षापूर्वीची आहे. ही दत्तमूर्ती स्वामी समर्थांच्या पूजेत होती. नंतर त्यांनी त्यांचे शिष्य चिदंबर दीक्षित यांना ती दिली. पुढे चिदंबर दीक्षित यांनी ती मूर्ती नामदेव महाराज सोळा वर्षाचे असताना त्यांना दिली. कर्नाटकचे नागलिंग स्वामी यांनी नामदेव महाराजांना करवीर क्षेत्री तू जा, तिथे तुला साक्षात दत्त भेटेल असं सांगितलं. तेव्हा ती मूर्ती घेऊन नामदेव महाराज करवीर क्षेत्री कोल्हापूरला आले आणि तिथे गंगावेशीत शेषनारायण मंदिराजवळ त्यांची दत्त अवतारी श्रीकृष्ण सरस्वती महाराजांची गाठ पडली. नंतर ही मूर्ती नामदेव महाराजांनी आपले नातू जगन्नाथ चव्हाण यांना दिली आणि तीच ही मूर्ती.
तिने ही मूर्ती दिली स्वामींची, पूजेतली स्वामींच्या शिवमूर्ती आहे.
हां हां ही मूर्ती हां हां
मूर्ती आहे ती शिव आहे, कारण स्वामी स्वतः शिव होते, त्यामुळे मूर्ती शिव आहे.
हां.
इतर फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये विष्णूमध्ये असतात, खरे ते महेशमध्ये, शंकरमध्ये,
ब्रह्मा विष्णू महेश बर, तर महेश मध्ये
शंकर हा शंकरमध्ये, त्यामुळे त्यांच्या मस्तकावर गंगा आहे आणि स्वामींच्या नित्यपूजेतली मूर्ती आहे.
हा हा हा.
तीनशे वर्षापूर्वीची आहे.
तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीची.
हो का, बापरे. श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी नामदेव महाराजांना त्यांच्या सर्व संपत्तीचा त्याग करण्यास सांगितले आणि त्यानंतर त्यांचा शिष्य म्हणून स्वीकार केला.
तो आता माझा झाला.
हो.
नामदेव महाराजांची पत्नीचे पण हात अजानभाव होते.
हो, हे नव्हतं माहिती.
हा हा ते अजानभाव होते, त्यांना आधी मंत्र दिला.
हो, बर बर बर.
तर त्यावेळेला ते रड्या डोळ्याचं पाणी काढायचे.
आई ग.
काय आहे माझा देवा, माझ्या राजाला नाही आणि मला दिलाय. नाही गंगाबाई तुझी पुण्याई मोठी आहे.
बर.
आणि नाही तसं म्हणू नका म्हणायचे.
आणि त्यानंतर एकवीस दिवसांनी श्रीकृष्ण सरस्वती महाराजांनी नामदेव महाराजांना गुरुमंत्र दिला औदुंबराच्या झाडाजवळ.
आपल्या औदुंबराला जेवण नाही.
हां. बर
मग ते आल्यानंतर एकविसावे म्हणाले उद्या महाप्रसादाला येणार आहे.
बर. अरे बापरे.
मग ते सगळं हे झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी महाप्रसाद पण घेतला आणि त्यांना गुरुमंत्र पण औदुंबराच्या झाडाजवळ दिला.
दिले. हां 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 हां.
आणि हे म्हणजे तिथं विश्रांती घ्यायची महाराज.
हां.
हे औदुंबरचं झाड, ह्या औदुंबरच्या झाडाखाली नामदेव महाराजांना गुरुमंत्र दिला श्रीकृष्ण सरस्वती महाराज.
हो.
हे पावणे दोनशे ते दोनशे वर्षापूर्वीपासूनचे हे झाड आहे आणि वर महाराजांचा पाट आहे.
होय.
पाटावर महाराज झोपायचे पूर्ण.
पूर्वी कृष्ण सरस्वती महाराज नुसत्याच पाटावर झोपायचे, पण आता त्यावर गादी केलेली आहे.
पुढची मूर्ती आहे ती नामदेव महाराजांची मूर्ती आहे.
ही ही नामदेव महाराजांची आणि पाठीमागे महाराज.
हा हा नामदेव महाराजांची पाठीमागे श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचा फोटो.
हां. हे कोण कोण आहे?
हे श्रीकृष्ण सरस्वती नामदेव महाराजांचे शिष्य नाना गद्रे साहेब, हे पुण्याचे होते असं.
गद्रे. अच्छा अच्छा. आणि हे काय?
हे नाना परांजपे,
नाना परांजपे. हं.
त्यांना स्वामी समर्थांचा आशीर्वाद नामदेव महाराजांच्या कृपेने.
हो.
हो, जी आता माहिती दिली काकांनी पूर्णपणे महाराजांच्या बद्दल आणि नामदेव महाराजांच्या बद्दल, ते नामदेव महाराजांचे लाडके नातू आणि हो, आणि त्यांनी नामदेव महाराजांची फार सेवा केली.
हं. बर. अरे बाप. हो.
हो, वयाच्या सोळाव्या वर्षा पंधरा वर्षापासून सेवा.
अरे ग, किती छान.
हो, आणि
हा हा फोटो पंत बाळेकुंद्रीकरांचे शिष्य होते विष्णुपंत जगताप, तिने हा फोटो काढलेला आहे स्पेशलचा एकोणीसशे पाच साली.
हो. हो का? बर बर बर. हाच फोटो असतो ना सगळीकडे.
हाय.
खरोखरच ही एक अद्भुत अशी मूर्ती आहे. म्हणजे एरवी आपण ब्रह्मा विष्णू महेश अशी मूर्ती पाहत असतो, पण इथे मात्र ब्रह्मा मध्यभागी महेश आणि कडेला विष्णू अशी ही मूर्ती आहे. मध्यभागी महेशच्या डोक्यावरती गंगा आहे. ही मूर्ती अगदी आवर्जून बघण्यासारखी आहे. तेव्हा नक्की या मंदिराला भेट द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.